संस्थेने, आमची संस्था देशभक्त सामाजिक शैक्षणिक आरोग्य प्रतिष्ठान अंतर्गत तिरंगा प्रतिष्ठान आहे आणि त्या संस्थेचे आज तुम्ही पाहता आहात आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाने छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती महाराणी येसुबाई, छत्रपती महाराणी वीरुबाई ह्या स्मारक झालेत. आणि आपण जो आज मध्यंतरी निवडणुकीत एक विषय होता की शिक्षणाचा मुद्दा, तर त्यात बाबांनी शिक्षणाचा मुद्दा उचलण्यासाठी आपल्याला सपोर्ट केलेला आहे की आपण छत्रपती शाहू महाराजांच्या ठिकाणी जसं अतुल भोसले साहेबांनी मेडिकल युनिव्हर्सिटी काढली तशी आपण आपला देश, हा आपला राज्य, आपला जिल्हा सातारा हा शेतीप्रधान आहे, त्यामुळे आपण तिथे शेती म्हणजे हे ॲग्री युनिव्हर्सिटी काढत आहोत. तर त्यामुळे हा आणि त्याबरोबर छत्रपती संभाजी महाराज स्मारकामध्ये D pharmacy, B pharmacy college आहे, त्याचबरोबर CBSE school आहे, अजून काही ठिकाणी आपले अजून एक हॉस्पिटल्स आहेत आणि CBSE schools आहेत, आर्किटेक्चर्स कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेजेस ह्या मार्गातून, इंजिनिअरिंग कॉलेज ह्या मार्गातून शिक्षणाचा हा मोठा मुद्दा आमदार साहेब आपले शिवेंद्रराजे भोसले हे सोडवण्यास सक्सेस झालेले आहेत. त्यांनी आम्हाला त्या भरपूर अडचणी आल्या, जेव्हा राष्ट्रवादी सरकार होतं तेव्हा अक्षरशः बाळासाहेब पाटलांनी हे सगळे मुद्दे करायचे नाही, तरीही बाबांनी आम्हाला की ह्याने खचायचं नाही, असे खोट्या पद्धतीने राजकारण चालतं, आपण पाठपुरावा करू. त्यांनी अजितदादांच्या सपोर्टनी पाठपुरावा करून फेटाळलेले विषय परत मंजूर करण्यास आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे आज हे सगळे दिवस आज जनतेसाठी होतात आणि बाबांचा कन्सेप्ट कायम राहिलेला आहे की जनतेचं हित ह्यात बघावं. त्याचप्रमाणे जिजाऊंच्या स्मारकासाठी गेली आज 3 वर्ष आम्ही जागा पाहत होतो, पण योग्य अशी जागा मिळत नाही, कारण आज त्या आपल्याच नाही सर्वांच्या राजमाता आहेत, शिवाजी महाराजांच्या राजमाता आहे, त्यांचं स्मारक साजेसं आणि प्रशस्त आणि सुंदर व्हावं हे आमचं टार्गेट आहे. पण शहराच्या ठिकाणी अशी जागा उपलब्ध आम्हाला झालेली नाही. त्याच्यामुळे आम्ही आता शेवटी हा कन्सेप्ट मांडलेला आहे की जर 2 संग्रहालयाची आवश्यकता नाही, आज सातारा शहरामध्ये 2 शिवाजी संग्रहालयाची आवश्यकता नाही, तर राजवाड्यात झालं तर ते साजेसं होईल, कारण शिवाजी महाराज एक प्रथम राजे आहेत मराठ्यांचे, ते जर त्यांच्या राजवाड्यात गेले तर अगदी आमचा उदयन महाराजांच्या कन्सेप्टला पाठिंबा आहे, तर ते साजेसं होईल आणि त्याला अजून पर्यटन खेचलं जाईल की त्या निमित्ताने राजवाडा अजून आपला देश विदेशात पण जाऊ शकतो की कशा प्रकारे शिवाजी महाराजांचं ठेवण होती, काय स्टेटस होतं, हे सगळ्या जनतेला कळेल. आणि हे जागा, ह्या जागेवर जर आऊसाहेबांचं स्मारक झाल्यास आणि आज आपले मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले, PWDचे, त्यांच्या अंतर्गतच ते कामकाज चालतं, तर आहे ना इथे झाल्यास अजून जनतेला त्याचा फायदा होईल व जनतेचा एक हॉस्पिटलचा आज आहे ना लोकांना गरिबांना मेडिकलमध्ये एक रुपयाही सवलत मिळत नाही, ते पूर्ण पैशाने खरेदी करतात. पण आम्ही असं न करता आम्ही सरसकट कोणीही येऊ, बाहेर लिहिलेलंच असेल की 5% सवलतीत औषध गोळ्या खरेदी करा. तर हा जो मुद्दा आहे तो पण गरीब लोकांसाठी किंवा सर्व लोकांसाठी महत्त्वाचा आहे. आणि महिलांवर तर कायमच आज बाबा ती गरिबाची आहे, तिचे घरातले सासू सासरे असं बोलायला हरकत नाही. आज बाबा सीझर करायचे तर अक्षरशः खाजगी रुग्णालयातून काढून सिव्हिल मेन येतात. त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये त्या महिलेची काय हालत होते हे पाहिलेलं आहे मी बराच काळ, का तर आमची ताकद नाही म्हणून. तर आम्ही लाडक्या बहिणींना तिथे हक्काने 25% सवलत ठेवणार, स्त्री रोग कुठलाही असो, अगर मुलाचा जन्म असो, डिलिव्हरी असो, त्यात त्यांना सवलत 25% दिली जाणार आहे. निश्चितच ह्याला आम्हाला देवाभाऊ आपले राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी आम्हाला सतत आज हा जो GR आहे 2016चा हा करताना जेव्हा मी हा कन्सेप्ट त्यांच्यासमोर मांडला की आपल्याला पुतळे न उभारता आपल्याला तिथे हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, त्यांना ते खूप आवडलं आणि त्यांनी तेव्हाच तो GR केलाय. तर मी पण हा नक्की विश्वास बाळगते. त्यांच्या PNशी माझं बोलणं झालंय, त्यांना मी हे पत्र फॉरवर्ड केलेलं आहे. ते मला बोलले तुम्ही पत्र द्या आणि तुम्ही साहेबांची वेळ देतो मी तुम्हाला आणि तुम्ही बोला. तर मला नक्की विश्वास आहे आज देवाभाऊ साताऱ्यातील लाडक्या बहिणींना फक्त महिन्याचे काही आर्थिक मदत न करता आरोग्याचीही मदत करतील आणि ह्या आमच्या स्मारकाला निश्चित मान्यता देतील.